ही बघा पैठणी बॉर्डरमध्ये साडी दिसते.
पैठणी.
साडी बघा, कलरच भारी दिसते तुम्हाला. काठ पदर सिल्कमध्ये व्हाईट साडी भरपूर लोकांना आवडते, तुमच्यासाठी पण भरपूर ऑप्शन आहेत बघा इकडे. ही बघा किती सुंदर साडी काढली इथे. ही कोणती साडी आहे?
जाईल कोणाला.
स्टोन वर्क वाली साडी, South silk.
हा.
हे बघा मस्त एकदम साडी वाटते ना, भरलेली बनारसी शाळू मध्ये का ही धूप छाव वाली साडी दिसते बघा, डबल शेड मध्ये.
मँगो सिल्क. साऊथ सिल्क मध्ये येतात का?
येण्या घेण्याच्या साड्या पण तुम्हाला स्वस्तामध्ये पाहिजे तरी पण ऑप्शन आहेत बघा इकडे.
हा.
ही कोणती आहे?
नऊवारी.
नवारी.
हा.
हे बघा चंद्रकोर पैठणी, हा नवीन पॅटर्न आहे का? 10% डिस्काउंट पण मिळतोय तुम्हाला आणि होलसेल भावामध्ये.
रिझनेबलच आहे.
जर एक साडी पाहिजे तरी एक साडी मिळेल ना? नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल उरण करंजेकरवरती.
उरण करंजेकरवर.
तर मागचा श्री दत्त स्नॅक्स बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण आज कुठं आहोत. तर आपण आहोत पळस्प्या फाट्याला आणि गणपती बाप्पा जवळ येतोय, गणपतीचा सण जवळ येतोय. आणि जेव्हा पण आपण गावी गेलो की आपले जे रिलेटिव्ज आहेत ते गणपतीमध्ये थाट करत असतात आणि आपल्याला नेहमी सांगत असतात की प्रणित, थाटासाठी साड्या कुठं मिळतात त्या बघ, एक कलरच्या साड्या कुठे आपल्या जवळपास मिळतात त्या बघ.
हम्म. हम्म. ते हा कुठे करता मला
तर तुम्हीही पळस्प्याला येताय, श्री दत्त स्नॅकच्या अपोजिटच्याच बाजूला बघितलं तर इकडे एक Saraswati textile market wholesale sari depot आहे. आजच्या टायमाला पण आपण आलेलो उमा इकडे आणि सुंदर सुंदर साड्या बघायला मिळाल्या आणि मोठा गोडाऊन आहे, मोठा होलसेल साडी डेपो आहे.
साडी आपण हा.
तर आपल्याला नक्कीच इकडे काहीतरी भेटणार, हां थाटाच्या तर नक्कीच भेटणार अशी अपेक्षा करून आता आपण आज जाऊ.
थाटाची तर नक्कीच भेटणार.
तर आलोय आता शॉप जवळ आणि उमाला मला वाटतं पहिलीच साडी आवडली डिस्प्लेला जी लावली तिनं.
हो, डिस्प्ले जे लावलेले आहे ना, एकदम सुंदर सुंदर साडी आहे.
हां हो, हे बघा सुंदर साडी सुरुवातीलाच बघायला मिळते.
एकदम एकदम. हा, म्हणजे गणपतीला पण तुम्ही ऑकेशनला तुमचे गणपती सणाला पण नवीन साडी तुम्ही घेऊ शकता.
आणि हां हो, सणासाठी जर तुम्हाला साड्या पाहिजे होलसेल भावामध्ये तरी पण तुम्ही इकडे येऊ शकता. या बघा डिस्प्लेलाच एकदम सुंदर सुंदर साड्या लावल्यात.
ब्लाऊज पण आहे प्रणीत, रेडीमेड ब्लाऊज पण भेटून जातात.
हां, ब्लाऊज पीस. हां, आणि ॲड्रेसबद्दल काय सांगायची गरज नाही, तुम्ही आरामात इथे पळस्प्या फाट्याला येत आहे, तुम्हाला कोण पण सांगेल श्री दत्त स्नॅकच्या समोरच आहे. हां, आणि पार्किंग स्पेस पण आहे.
समोरच आहे हो.
हे बघ, आपण दुकानामध्ये गेलो की पार्किंग स्पेसचा नेहमी प्रॉब्लेम होत असते, पण इकडे बघा पाहिजे तेवढ्या गाड्या तुम्ही लावू शकता.
पार्किंग आहे. हो हो, खूप आहे.
चला तर आलोय आतमध्ये आणि खूप मोठा गोडाऊन आहे आणि सुरुवातीलाच बघा तुम्हाला थाटाच्या साड्या दिसतात.
हा, एकसारखं.
या बघा एक कलरमध्ये 3 3 4 4 साड्या दिसतात आणि ते पूर्ण गोडाऊनच आहे मला वाटतं. हे बघा, वा पाहिजे तेवढ्या साड्या तुम्हाला मिळतील. हे बघा, कितीही मोठा ग्रुप असू द्या तुमचा. आता नारळी पौर्णिमा गेली, खूप थाटामध्ये साड्या तुम्ही नेसल्या असतील.
हा, नेसले असतील.
हां, तर इकडे पण तुम्हाला जर गणपतीसाठी किंवा अजून काही फंक्शन असते त्यासाठी तुम्हाला थाटाच्या साड्या पाहिजे तर ते बघा मिळू शकतात तुम्हाला. ते बघा किती लोक आहेत, म्हणजे फेस्टिवल सीझन सुरू आहे आणि गर्दी भरपूर आहे आज. आणि उमा इकडे आल्यावरती गायब होते, कुठे कुठे जातेस? अरे बापरे, काय भारी साडी काढली बघा तिने.
अरे म्हणजे व्हाईट मध्ये बघ ना, सगळी व्हाईट आहे.
हां, व्हाईटमध्ये.
व्हाईट मध्ये ग्रीन रेड सगळं कॉम्बिनेशन एकदम भारी.
हां हो, तुला शोधावं लागते कुठे गेली उमा. आवडलं वाटतं कलेक्शन ना तुला?
चांगली मग कलेक्शन एकदम.
हां, चला तर आलोय आणि इकडे मनीषा ताई आहेत. मनीषा ताई नमस्कार.
नमस्कार, आपल्या सरस्वती टेक्स्टाईलमध्ये आपले स्वागत आहे.
हो
आपल्याला सिंगल कलरमध्ये भरपूर व्हेरायटी भेटून जातील गणपतीसाठी आणि बस्त्यासाठी.
हो,
आपल्याकडे भरपूर व्हेरायटी आहे, एकदा बघून घ्या.
मला वाटतं आपण आतमध्ये आलो तेव्हा मनीषा ताई ऐकत होत्या <laughs> आपण काय बोलतोय ते, आणि त्यांनी बरोबर ओळखलं आपल्याला सिंगल साड्या म्हणजे थाटामध्ये नेसणाऱ्या साड्या हव्या आहेत.
की आपण काय म्हणत होते.
हो हो, तर सुरुवात केली आपण बस्त्याच्या साड्या ना.
अशा सिंगल कलरमध्ये भेटून जातील तुम्हाला. तर या बघा ताई, ओके, हां, सिंगल कलरमध्ये भेटून जातील तुम्हाला.
हां, सिंगल कलरमध्ये साड्या बघण्यासाठी.
या बघा ताई, एकदम मस्त आहेत
हां, आणि कलर ऑप्शन बघा.
कलर ऑप्शन, आणि तुम्हाला सिंगल कलर एक कलरमध्ये पाहिजे असेल तरी भेटून जातील.
हां, तर आपल्याकडे घराघरच गणपती असतो बरोबर?
हो,
तर 10-12 साड्या तर तुमच्याकडे लगेच मिळून जातील ना? जर जिथे सार्वजनिक उत्सव असतो, गणपती उत्सव असतो, तिथे म्हणजे 100-200ची क्वांटिटी असते, तरी पण इकडे आले तर येत मिळतील काय साड्या?
हां, लगेच लागतात लागतात. हो ना,
हां, एका टायमाला 100-200 साड्या मिळतील.
हा, मिळते मिळते.
हां, त्या देत
तुम्ही जे चॉईस केला ना तो पीस तुम्हाला बनवून भेटेल.
बनवून भेटेल. मग किती दिवस आधी तुम्हाला ऑर्डर द्यायला लागेल?
एक 8, 10, 15 दिवसाचा.
8-10 दिवस आधी ना?
ओके.
हां, आणि व्हरायटी बघा, ऑप्शन बघा तुम्हाला काय काय मिळतात थाटामध्ये जर तुम्ही करताय तर.
हे बघा, सिंगल सिंगल कलरमध्ये जे तुम्ही चॉईस केला ना तो तुम्हाला भेटून जातो.
हां, हो
हातामध्ये बघ प्रणित, असं व्हेरायटी कलर भेटला का एकदम भारी ना. हे बघ किती मस्त आहे.
हो, मस्त मस्त.
ह्याच्यात पण कलर ऑप्शन्स पण असेल ना, कोणाला वेगवेगळा कलर असेल.
तसंच हां, कलर ऑप्शन 7 ते 8 कलर तुम्हाला कोणत्या पण डिझाईनमध्ये भेटून जातात.
हा, म्हणजे मिक्स, हा मिक्स करून पण कोण कोण घालतात ना, म्हणजे सेम डिझाईन आणि वेगवेगळा कलर तसं पण घालू शकतात.
एका साडीमध्ये बरोबर. अरे वा. हां, काय बोलणार या क्वालिटीबद्दल, कशी वाटली तुला?
मस्त आहे, मस्त एकदम एकदम मस्त. सॉफ्ट, एकदम सॉफ्ट आहे.
हां
सॉफ्ट मटेरियल आहे. म्हणजे आता थोडासा गरमी पण वाढत चाललेला आहे, त्यासाठी तरी खूप क्वालिटी जी आहे ते एकदम मस्त आहे.
हो, तर काय रेंजबद्दल काय बोलणार मॅडम, की कशी?
रेंज आपल्याला 280 किंवा 250पासून तुम्हाला स्टार्ट होईल आणि एकदम क्वालिटी पण चांगली आहे.
हो, 200 250, 250 पासून सुरुवात होते ना?
तुम्ही एकदा विजिट करून नक्की. हां, चांगलं एकदम डिझायनरमध्ये 400-500मध्ये मस्त भेटतील तुम्हाला.
हां, 250 पासून. Okay okay.
आणि कॉटनमध्ये, हां, कॉटनमध्ये आहे, एकदम मस्त पीस आहे.
हां,
ह्या पण एक नंबर आहेत. ह्याच्यातल्या पण सिंगल कलरमध्ये भरपूर तुम्हाला भेटतील.
ही कॉटन साडी आहे ना? गरमीसाठी कॉटन चांगली असते ना?
कॉटन चांगली असते.
हां, हे बघा.
कॉटन मध्ये पण चांगले डिझाईन एकदम बघ, भारी डिझाईन.
हां, आणि साडी बघा, खूप छान साडी बघायला मिळते तुम्हाला.
कलर पण एकदम व्हेरायटी आहे ना येल्लो मध्ये.
हा, कलर तुम्हाला मिळतील, ह्याच्यात पण कलर मिळतील.
हे बघा, खूप छान साडी. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन पण मिळतात, 7 ते 8 कलर मिळतात ना?
हो हो, थोडासा चांगल्या लेवलचा म्हणजे 700-800 पर्यंत अशा म्हणजे सिंगल कलरमध्ये या पण भेटून जातील तुम्हाला. याला बोलते सॉफ्ट सिल्कमध्ये.
हा,
हा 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 आणि
ह्याच्यात पण थाट आहे.
अरे वा,
एकदम
हो, मस्त एकदम सॉफ्ट बघ किती आहे प्रणव.
क्वालिटीज एकदम छान आहे. हा
क्वालिटी पण एकदम भारी आहे.
कॅटलॉग पीस आहे, असा दुसरीकडे नाही भेटणार तुम्हाला, सिंगल कलरमध्ये इथं भेटून जाते.
हा, कारण कॅटलॉग पीस नॉर्मली एकच
हो,
ना हा एकच पीस दिसतो, पण हा क्वांटिटीमध्ये मिळतील तुम्हाला.
पीस भेटून जातात, पण क्वांटिटी मध्ये मिळतील एकदम
हा
अरे वा, कॅटलॉग साडी पण तुम्हाला बघा थाटामध्ये तुम्ही नेहमी लोकांना आवडत असतात ना, काही लोकांना कॅटलॉग साडी.
भारी. हा, ये तर मला एकदम मस्त वाटत.
हा, मग असं सारखं सारखं म्हणजे सिंगल कलरमध्ये वापरावं असं असते ना, तसं
हा बरोबर. हा,
हो,
भेटत नाही, तसं इथं भेटून जाईल तुम्हाला कॅटलॉगमध्ये.
अरे वा, मस्त मस्त.
मस्त आहे.
हा बघा, ताईला
कलर पण मस्त एकदम
हा, 700 700-800 रेंजच्या मध्ये बोलल्या ना?
मस्त वाटते. हा,
हा, हो, मला आवडली, मला वाटतं ही साडी.
मस्त, एकदम सॉफ्ट एकदम.
हो हो, जर हीच साडी आपण बाहेर घ्यायला गेलो तर कितीला पडेल ही साडी?
कारण
तुम्हाला ही 1000 ते 1200 रेंजमध्ये पडेल. इथं तुम्हाला क्वांटिटीच्या हिशोबानं होलसेल रेंज लावण्यात येतील.
ओके,
तुम्ही एकदा व्हिजिट करा.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही बाहेर जाताय जर रिटेल शॉपमध्ये तर हीच साडी तुम्हाला 1000 रुपयाला मिळते आणि इकडे 700 पर्यंत ना, 700
आणि
700-800 पर्यंत क्वांटिटीच्या.
पासून सुरुवात होते.
हे बघ प्रिंटेड ब्लाऊज
म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग तुमचीच असेल ना, म्हणून एवढा रेट कमी आहे ना?
हा हा हा, जो तुम्ही चॉईस केला तो तुम्हाला बनवून पण देण्यात येईल.
हा हो, हे बघा, हे ब्लाऊज
आणि हे बघ ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पण मस्त आहे.
पीस आहे ना त्याचा?
हल्ली हा कॉटनचा ब्लाऊज येते हल्ली हर साड्यांमध्ये, आवडत नाही बायकांना आणि तो टिकत पण नाही.
ब्लाऊज पीस पण मस्त आहे. हो, बरोबर, टिकत पण नाहीये.
तो हा
थोडासा व्हेरायटी ब्लाऊज पीस पण तुम्हाला भेटून जातात त्याच्यामध्ये.
हम्म.
डिझाईन कॅटलॉगमध्ये जे बघितलं ना त्याच्यामध्ये वेगवेगळे असे डिझाईन भेटून जातील. हा पण एक नंबर पॅटर्न आहे, भरपूर व्हरायटी याच्यात पण भेटून जातील तुम्हाला.
हा
हा बघा ब्रासोमध्ये, हा
पण सिंगल कॅटलॉग पीस बघते इथे आपल्याला थाटामध्ये तेवढं साडी बघायला भेटते, ते एक व्हेरायटी आहे इथे
हा, बरोबर. म्हणजे आपला जो टॉपिक होता, इश्यू होता तो
वेगवेगळ्या डिझाईन
की हा
हा कोणती साडी मिळेल तुम्हाला, तर इकडे सर्वच साड्या आपल्याला थाटामध्ये करू शकता असं ऑप्शन मिळतोय बघा तुम्हाला.
सर्व साडी भेटेल.
सिंगल कलरमध्ये
हा, ही बघा सिंगल कलरमध्ये आणि याच्यामध्ये पण कलर ऑप्शन मिळतील तुम्हाला.
एकदम सॉफ्ट आहे.
डिझाईन आणि कलर एकदम वेगळा आहे,
हो, आणि मेन म्हणजे एकदम सॉफ्ट आहे ना, हलकी फुलकी साडी दिसते बघा तुम्हाला.
सॉफ्ट आहे. हो, म्हणजे घालायला पण कम्फर्टेबल असते ना तसं.
हा, गरमीमध्ये बेस्ट आहे.
मला जेवढी पाहिजे तेवढी क्वांटिटी इथे मिळेल. हा सिंगल
हा,
हे बघ असं फुल एकदम बल्क मध्ये
कलरमध्ये
अरे वा.
ना,
एकदम वेगळ्या वेगळ्या डिझाईन मध्ये.
हो, आणि जर एखादा एमर्जन्सीमध्ये आला की मला आजच पाहिजे तरी पण आपल्याकडे आहे ना ऑप्शन?
नाही, तशी इथं क्वांटिटी भरपूर भरपूर आहे.
हो, हा,
म्हणजे ऑलरेडी स्टॉक मध्ये आहे.
आहेत,
बरोबर बरोबर. जर तुम्हाला चॉईसची पाहिजे असेल तर थोडे लवकर या,
थोडासा टाइम.
थोडं.
8-10 दिवस लवकर या, मग तुम्हाला पाहिजे तसा कलर आणि पाहिजे ती मॅन्युफॅक्चर म्हणजे पाहिजे तसा पीस मिळून जाईल तुम्हाला.
हा,
हा कॉटनमध्ये पण क्वांटिटी तुम्हाला ऑलरेडी भेटेल.
हो, कॉटनमध्ये पाहिजे कॉटनमध्ये मिळेल किंवा सॉफ्ट मटेरियल पाहिजे त्याच्यामध्ये पण भेटून जाईल ना.
हो,
हा, मस्त एकदम बघा, फुल गोडाऊन साडींनी भरलाय. तुम्ही बघून बघून थकाल पण साड्या संपणार नाही इकडे बघा.
आता आपण बघितलो सिंगल कलर आणि गणपतीसाठी बघितलो. आता आपण बघू लग्नासाठी थोडी व्हेरायटी, कारण हाय रेंजमध्ये
हा, थोडं हाय रेंज मध्ये.
हा,
बस्त्यासाठी वगैरे आधी येतं ना बुकिंग करण्यासाठी.
हा,
अच्छा, त्याच्यामध्ये पण
बरोबर बरोबर.
हे आपण गणपती आता फेस्टिवल येते तेव्हा पण घालू शकतात ना, म्हणजे ओकेशनला पण आपण घालू शकतात, मिळतीलच पण.
हा, हो हो, म्हणजे तुम्हाला बस्त्यासाठी साड्या तर मिळतीलच आणि जर तुम्हाला स्वतःसाठी पाहिजे असतील तरी पण इकडे व्हरायटी आहे बघा.
हा,
ही कोणती साडी आहे?
ही थोडासा बनारसीमध्ये
बनारसी.
बनारसी.
म्हणजे थोडासा हा कमी लेवलमध्ये ह्याच्यामधले भरलेल्या डिझाईनमध्ये भेटेल.
कमी लेवलचा. हा, ओके ओके. म्हणजे तुम्हाला मिड रेंजमध्ये थोडासा बनारसीमध्ये तुम्हाला भेटून जाईल
हां,
ओके ओके.
मिड रेंजमध्ये.
बनारसी टाईपमध्ये Sadi आहे ना ही?
म्हणजे तुमच्या रेंज कसं असेल तसं तुम्ही इथे बोलू शकतात आणि तुम्हाला तसं Sadi दाखवणार.
हो. हा, आणखी एक फायदा आहे.
त्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन किंवा कलर ह्याच्यात मिळतील.
अच्छा,
हो, आणखी एक फायदा इकडे शॉपिंगला येण्याचा म्हणजे एकाच रूपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारची शॉपिंग होऊन जाते बघा.
सर्व प्रकारचे बरोबर. हा, 200 पासून चालू असेल ना?
हा हो.
किती पासून चालू आहे तुमच्या इथे Sadi?
हां, 200 पासून तुम्हाला प्रिंटेड मिळेल, 300 पासून तुम्हाला काठपदर मिळतील.
हा, काठपदर मिळून जाईल. हा, म्हणजे जसं तुमच्या
हा, 200 रुपयापासून Sadi चालू होते, जी जेवढी तुमची रेंज असेल तोपर्यंत तुम्हाला इकडे साड्या मिळतील हे बघा.
हां
आणि साडीची क्वालिटी बघा, हे बघा.
तेव्हा क्वालिटी आणि कलर कॉम्बिनेशन बघा एकदम ऑरेंज.
हा, हे काय काठपदरवाली आहे काय?
हा,
हां, काठपदर काठपदर सिल्कमध्ये थोडासा भरले.
हा, काठपदर सिल्कमध्ये. हे बघा, कलर कॉम्बिनेशन बघा, भरलेली एकदम.
भारी आहे पिंक मध्ये.
हा, आणि
तुम्ही लग्नासाठी पण फंक्शनसाठी वेअर करू शकता अशा साड्या.
हो, आता हिचं लग्न झालंय, परत <laughs> परत जेव्हा होईल तेव्हा करू आम्ही. हा, आणखी एक Sadi बघा.
ही सगळ्या काठपदरीमध्ये थोडं पैठणी बॉर्डरमध्ये.
हा हा, ही बघा, पैठणी बॉर्डर मध्ये Sadi दिसते.
हा बघ.
पैठणी बॉर्डर मध्ये.
हा, ही पण लग्नामध्ये घालतायत का ही Sadi?
हा,
हां हां, ही पण फंक्शनमध्ये वेअर करता आले.
हा हो, हे बघा Sadi बघा, कलरच भारी दिसते तुम्हाला.
पैठणीमध्ये जेव्हा ज्यांना पैठणी आवडतात त्यांना आवडेल हे.
हो, मोरपिशी नाही ना ही?
मोर
थोडासा
हा
मोरपिशीच म्हणजे पैठणी बोले तर मोर कुठे ना कुठे असते.
मोरपिशी डार्क मध्ये.
हा, आणि उमाची पण इच्छा आहे, जेवढा मोर भेटेल तेवढा.
<laughs> हे बघा, ब्लाऊज ब्रोकेट मध्ये ब्लाऊज पण आहे.
<laughs> हा, ब्लाऊज पीस बघा.
हा, तुम्ही याला भरून पण घेऊ शकता ब्लाऊजला,
मस्त कलर आहे हा. हा,
अच्छा, हा हा,
अजून भारी लुक आहे. डिझाईन आहे.
युनिक कलर आहे ना.
ओके ओके.
हा
इथून भरून देता? नाही नाही.
कुठं नाही,
अच्छा अच्छा.
हा, तर डिस्प्लेला आम्ही ब्लाऊज पीस पण बघितले, तर रेडीमेड ब्लाऊज पीस पण.
हा
रेडीमेड ब्लाऊज पण तुम्हाला इथं मिळतील, रेडीमेड ब्लाऊज पण मिळतील.
हो हो, हे बघा.
आणि हां, साडीवर मॅचिंग पाहिजे असते कोणाला इमर्जन्सी, त्यासाठी
हा,
बरोबर बरोबर.
मिळतील. त्यामध्ये असे वेगळे वेगळे डिझाईन साड्यांमध्ये.
कलर ऑप्शन्स पण खूप आहे.
हे बघा, कलर ऑप्शन आणि डिझाईन पण तुम्हाला अलग अलग मिळतील हे बघा.
कोणाला कोणाला व्हाईट आवडते, व्हाईट साऊथ लुकिंगमध्ये, त्या पण
हा, व्हाईट Sadi भरपूर लोकांना आवडते, तुमच्यासाठी पण भरपूर ऑप्शन आहेत बघा इकडे. आणि हा बघा, ब्लॅक पण कॉम्बिनेशन आहे,
ब्लॅक पण कोणाला कोणाला आवडते.
हा.
Black green. ही कोणती आहे?
सगळे काठपदरीमध्ये आहेत
काठपदरी मधली Sadi. हा, आणि तुम्हाला रेंजचा काही टेन्शन नाही, जी ती Sadi आहे त्याच्यावरती बघा MRP price मध्ये तुम्हाला भेटून जाईल बघा.
एकदम न्यू डिझाईन मध्ये.
ही गुलाबी साडीचा ट्रेंड होता तेव्हा हे ट्रेंडिंग होतं. गुलाबी Sadi.
हा, गुलाबी Sadi MRP वरती तुम्हाला आणखी 10% डिस्काउंट मिळून जाईल इकडे येत आहे तर.
काठपदरीच्या व्हेरायटी दाखवल्या, भरपूर व्हेरायटी आपल्याकडे, आम्ही सगळी तर दाखवू शकत नाही.
बरोबर बरोबर, सगळीच आपण व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत,
बरोबर, व्हिडिओ मध्ये दाखवू शकत नाही.
शकत नाही.
तर मी नक्कीच एकदा तुम्हाला सांगेन की या इकडे आणि व्हरायटी चेक करा, तुम्हाला इकडे Sadi आवडेलच आवडेल. आणि पनवेल पासून हार्डली 10 ते 15 मिनिटावरती आहे.
हो,
आणि पार्किंगचा पण खूप काही टेन्शन नाही आहे, आल्या आल्या तुम्हाला पार्किंग भेटेल आणि आतमध्ये येऊन तुम्हाला पाहिजे त्या आवडत्या साड्या घेऊ शकता तुम्ही.
टेन्शन नाही.
कर्जतवरनं पण जवळ आहे, अलिबागवरनं पण हार्डली 1-1.5 तासामध्ये तुम्ही पोहोचू शकता. हे बघा, उरणवाल्यांसाठी पण एकदम रस्ते चांगले आहेत, ते पण येऊन इकडे साड्या घेऊन शकतात बघा. हा, ही बघा किती सुंदर Sadi काढली ते.
थोडासा कॉटनमध्ये आहे, थोडासा हाय लेवलमध्ये कॉटन साड्या लागतात तशा एकदम मस्त पैठणी आहे.
हा हां, ही कोणती साडी आहे?
ही थोडं कॉटनमध्ये.
कॉटनमध्ये ना? कॉटनवाली साडी दिसते बघा.
बनारसी कॉटन.
हो, तर उमा कोणती साडी रेकमेंड करणार? सर्वच साड्या चांगल्या आहेत.
सर्व Sadi चांगल्या आहे.
हा हो
बघा कसं असतं ना, सर्व लेडीजचे चॉईस आहे ते वेगवेगळं आहे, पण अंडर वन रूफ.
बरं. तर तुम्हाला सांगतो, नक्की एकदा भेट द्या इकडे. हा, तुम्हाला साडी आवडेलच आवडेल.
ये बघ.
अंडर वन रूफ तुम्हाला सर्व काही शॉपिंग होऊन जाईल. या बघा, साड्या काढतायत त्या सर्वच आवडतायत आम्हाला.
आवडते बरोबर.
<laughs> ही बघा कसला युनिक कलर आहे.
एकदम नवीन नवीन म्हणजे नवीन स्टॉक आहे, नवीन डिझाईन.
हा, इंग्लिश कलर, नवीन युनिक कलर बघायला मिळतात तुम्हाला इकडे साडींमध्ये.
तुम्हाला स्टोन वर्क पण भेटून जाईल कोणाला स्टोन.
हे बघा, स्टोन वर्कवाली साडी, हे बघा.
हा, हे बघ, हल्दीला हे सगळं हल्दीला वगैरे वापरतात ना.
हा बरोबर. तर गणपतीमध्ये पूजा पण असते, तर पूजेसाठी पण ही हिरवी साडी वगैरे अशी
हा हा चालतील ना,
येस येस येस.
घालू शकतो ना.
या चालतील ना. हा.
पूजे
हे बघा, जे 10% डिस्काउंट पण मिळतोय तुम्हाला येत आहे तर.
आणि रिझनेबल रेट पण रिझनेबलच आहे.
हा, आणि होलसेल भावामध्ये जर एक साडी पाहिजे तरी एक साडी मिळेल ना?
हो,
हा, एक साडी पाहिजे असेल होलसेल भावामध्ये तरी पण तुम्ही इकडे येऊ शकता.
एक साडीला पण होलसेलच भाव आहे या.
हा हा, आणि भरपूर ताई लोक घरी बसून पण व्यवसाय करत असतात साडी विकायचा, त्यांच्यासाठी पण संधी आहे ना ही?
हा, ते ते पण येतात त्यांच्यासाठी. हो.
हा, मग मिनिमम किती खरेदी करायला लागते?
मिनिमम 5 ते 10 हजारापर्यंत खरेदी केली दुकानासाठी सुरुवात करण्यासाठी पण त्यांच्यासाठी पण इथं माल भेटेल.
ओके. हां, अच्छा, 5 ते 10 हजाराची खरेदी करून तुम्ही बिझनेस सुरू करू शकता.
दुकान. हा, हो.
आणि शेवटपर्यंत तुमचा साथ असते ना त्यांना?
हा हा.
कधी साडी डिफॉल्ट निघते, कधी हे निघते, ते पण चेंज करून देताय ना तुम्ही?
ते ते हा चेंज करून तुम्हाला दुसरी व्हेरायटी मिळेल त्याच्यामध्ये.
हां, Okay okay. तर मी नंबर देतो यांचा, त्या नंबरवरती तुम्ही त्यांना फोन करून जी काय माहिती पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आणि ॲड्रेस सापडण्यामध्ये पण प्रॉब्लेम होत असेल तरी पण तुम्हाला गाईड करतील.
तर
एकदा फोन नक्की करून इकडे भेट देऊ शकता तुम्ही.
हो.
हे बघा, भरपूर साड्या बघितल्या. आता लग्नासाठी, नवरींसाठी पण इकडे बघा ऑप्शन मिळतोय तुम्हाला साडींचा. ही साडी बघा, अरे वा.
कलर कॉम्बिनेशन एकदम सॉफ्ट, वेअर केले एकदम चोपून बसेल अशी व्हेरायटी.
हा,
आणि बॉर्डर बघ किती मोठी मोठी बॉर्डर्स आहेत, एकदम मस्त आहे.
हा, मस्त आहे ना.
हा,
आणि ब्लाऊज पीस बघा, हे बघा.
ब्लाऊज पण मस्त आहे.
त्याच्यामध्ये कोणाला पैठणी पण आवडतात आणि कोणाला कोणाला ब्रॉकेट टाईपमध्ये.
ब्रोकेड हा,
मार्केटचा कोणता?
ह्या साऊथ सिल्कमध्ये.
South silk.
South silk.
South silk.
हा, साऊथ सिल्कमध्ये.
हा, बँगलोरी आहे का? बँगलोरवाला.
हा, चेन्नई सिल्क बोलू शकतात, मँगलोर सिल्क, साऊथ सिल्क.
हा, हे बघा, मस्त एकदम साडी वाटते ना.
हो.
हा, साऊथ इंडियन.
कलर जो मर्ज केलाय ना एकदम भारी वाटतंय बघा. हा, हे बघा ब्लाऊज पीस.
हा ब्लाऊज पीस, हा पल्लू.
हा,
हा पल्लू आणि हो ब्लाऊज पीस मस्त आहे.
ओके.
हा
कशी वाटते साडी नक्की कमेंट करून सांगा.
हा, कारण ज्यांना असं थोडं लाईट कलर्स आवडत असेल तर ते हे वापरू शकतात. असं वाला व्हेरायटी आहे, मस्त आहे.
मस्त आहे, मस्त साडी आहे.
थोडंसं डिझायनरमध्ये भरलेली बनारसीमध्ये.
हा, आणि जर तुम्हाला भरलेली साडी हवी असेल तरी पण ऑप्शन आहेत बघा.
शालू मध्ये येतात ना.
भरलेली बनारसी शाळूमध्ये का ही?
शालूमध्ये.
हा, हे बघा नवरीच्या साठी.
नवरीचा.
वा, छान आहे डिझाईन. तर अशाच डिझाईन तुम्हाला पाहिजे तेवढ्या बघायला मिळतील. नक्की एकदा भेट द्या इकडे. हे बघा साड्या बघा, तुमचा कोणताही कार्य असू द्या, त्या सर्वांसाठी तुम्हाला इकडे साड्या मिळतील.
सर्वांसाठी इथे साडी आहे.
हे बघा. आणि ही कोणती आहे? ब्रॉकेट.
ब्रॉकेटमध्ये.
ब्रॉकेटमध्ये साडी.
कलर पण वेगळे.
आवडतात ना मंडळी कलर ज्या ताई दाखवतायत त्या.
हा,
हा उमा, तुझा काय रिॲक्शन आहे कलर बघून?
डबल शेड मध्ये एकदम.
हा, डबल शेड एकदम कलर मध्ये.
भारी, म्हणजे डबल शेड आहे, धूप चाव बोलतात ना तसं आहे.
आणि ही तर हा धूप छाववाली साडी दिसते बघा, डबल शेड मध्ये, मस्त.
मस्त आहे. कारण कोणाला लाईट कलर्स पण आवडतात, कोणाला असं एकदम भरलेला पण नाही आवडत, तर त्यांच्यासाठी पण ऑप्शन आहे.
हल्ली हा, आणि काठपदर जास्त लोक आता कमी केलेत, काहीतरी नवीन वेगळा काहीतरी वेगळा काहीतरी बोलतात
कमी केलाय, बरोबर, काहीतरी वेगळं.
हा,
त्याच्यामध्ये.
हा, Designer type.
काहीतरी वेगळा. ताई पण आपल्या गाववाल्याच आहेत वाटतं, आहे ना?
<laughs>
किती रेंज पर्यंत आपल्याला साडी मिळेल?
तुम्हाला लास्ट 25 एक हजारपर्यंत हा मिळेल हो.
25-30 हजार पर्यंत ना? हा, 25-30 हजारापर्यंत साड्या मिळतात बघा.
तर आपल्या हो, आणि ही आहेत लेंगे. लेंगे आपल्याकडे 1200 पासून ते 12-15 हजारापर्यंत लेंगे भेटून
हो
ओके ओके, लेहंगे.
मिळतील. अजून भरपूर व्हेरायटी येणार आहे, याच्यापेक्षा जास्त लेवलचे पण येणार आहेत.
ओके
बरोबर.
आणि इथं असं आहे ना, माल जितका जातो तेवढा बाबा परत येतो.
हो हो
ओके ओके, हा, ओके ओके, म्हणजे स्टॉक असतात तुमच्याकडे, रेडी असतात.
भरपूर व्हेरायटी आणि नवीन डिझाईन तुम्हाला भेटून जाते.
हो, एवढा मोठा गोडाऊन आहे आणि पूर्ण भरलेला आहे साड्यांनी.
हो,
स्टॉकची काही पर्वा नाही. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही येऊ शकता आणि लेंगे साडी जे काय तुमची गरज असेल ते घेऊन जाऊ शकता.
बरोबर.
हे बघा.
म्हणजे ज्यांना ते लग्नाच्या नंतर रिसेप्शन करतात ना, त्यांच्यासाठी लेहंगे पण, म्हणजे अंडर वन रूफ तुम्हाला सर्व काही भेटून जाईल.
हा हा, सर्व काही मिळून जाईल. हे बघा, हे बघा लेंगा बघा कसला भारी आहे.
हो.
हे रिसेप्शन साठी आहे.
हा, रिसेप्शनसाठी असा थोडासा कोणाला अशा लुकमध्ये आवडते, एकदम मस्त आहे बघा.
बापरे. हा हा, बापरे, भरलेला लेंगा आहे.
तुम्ही पण लावून बघा ताई, कसं वाटतंय.
हम्म?
भरलेला लेहंगा.
हा, भरलेली चिंबोरी भरपूर खाल्लीत. <laughs> भरलेला लेंगा बघा.
<laughs> आता भरलेला लेहंगा का बघूया.
हा.
थोडासा ब्रायडल मध्ये
हा कलर छान वाटतो बघ.
ब्रायडल.
हा, हे सायडर साठी होता ना लेंगा हा,
नवरींसाठी वगैरे डार्क कलर,
हा,
आणि हा ब्रायडल साठी. हा हा,
नवरींसाठी वगैरे डार्क कलर भारी वाटेल.
बरोबर. नवरींसाठी डार्क कलरचा लेंगा दिसतोय तुम्हाला.
एकदम मस्त कलर आहे, वांगी कलर.
हे बघा, वांगी कलर मध्ये. हे बघा.
हा बघा ताई, लावून बघा हा कसा वाटतंय.
हा पण भरलेला वांग्यासारखं दिसतो.
भरलेला वांगी सारखा, भरलेला वांगी सारखंच वाटतंय.
<laughs> हा, हे बघा छान आहे.
मस्त आहे. आणि याचे दुपट्टा ना,
दुपट्टा असा बघा, डिझायनर ब्लाऊज येईल तुम्हाला.
हे बघा दुपट्टा बघा.
ब्लाऊज आणि डिझायनर ब्लाऊज बघ, मस्त आहे.
मस्त.
एकदम ताईला बघा मस्त वाटतंय.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
असे वेगवेगळे तुम्हाला भरपूर व्हेरायटी ह्याच्यात.
भरपूर व्हरायटी.
हा, भरपूर व्हरायटी आहे इकडे. हे बघू शकता तुम्ही, व्हाईट मध्ये पाहिजे व्हाईट मध्ये पण आहे.
हा,
सायडर ब्रायडल जे काही तुम्ही असाल ते तुम्हाला मिळेल इकडे बघा.
पेस्टल, याला पेस्टल कलर बोलतात.
हा, पेस्टल.
पेस्टल कलर पण आहे आणि डार्क
हा.
डार्क हो.
शेड मध्ये पण आहे.
आता इकडं फॅन्सी डिझायनर साड्यामध्ये बघून घ्या, याच्यामध्ये पण भरपूर व्हेरायटी आहे.
हा.
फॅन्सी डिझायनर साडी.
हल्ली सगळे काठपदरापेक्षा ह्याच साड्या जास्त वापरतात.
हा, म्हणजे
तर तुम्ही कोणती साडी वापरताय तेही कमेंट करून सांगा.
एकदम
बरोबर
या बघा फॅन्सी डिझायनर साडी.
एकदम सॉफ्ट आहे, असा फुलणारा वगैरे कपडा नाहीये.
हा.
बरोबर बरोबर.
हे बघा, थोडंसं जास्त भरलेले कोणाला आवडतात.
आणि जर तुम्हाला भरलेली पाहिजे असेल फॅन्सी डिझाईन मध्ये तरी पण आपल्याकडे चॉईस आहे बघा.
म्हणजे मोस्टली साठी, रिसेप्शन साठी वापरतात.
हां, मस्त आहे ही साडी ना, युनिक साडी वाटते.
हळदीला वगैरे.
हा.
ही कोणती आहे साडी?
ही पण डिझायनरमध्ये आहे, पण ही पूर्ण जसं धागा वर्कची असते, त्याचा काही जाणार वगैरे काही जाणार म्हणजे डायमंड वगैरे निघणार नाही आहेत.
अच्छा अच्छा, वर्कवाली साडी आहे ना ही?
वर्कवाले आणि एकदम सॉफ्टमध्ये,
वर्कवाली साडी आहे, डिझायनर. हे बघ,
आणि एकदम लाईट वेट, ही पण मस्त आहे.
लाईट वेट.
लाईट वेट Sadi, डिझायनरवाली.
आता आपण फॅन्सीचा सेक्शन बघितला आहे. आता आपण कोणाला गिफ्ट करण्यासाठी कमी रेंजमध्ये काठपदर वगैरे पाहिजे असेल तर त्या व्हेरायटी पण बघून घ्या.
हां, देण्या घेण्याच्या ना?
देण्या घेण्यासाठी.
हां, देण्या घेण्याच्या साड्या पण तुम्हाला स्वस्तामध्ये पाहिजे तरी पण ऑप्शन आहेत बघा इकडे.
हां,
कॉटनमध्ये पाहिजे तर कॉटनमध्ये पण आहेत, सिल्कमध्ये पाहिजे तर सिल्कमध्ये पण आहेत. हे बघा कलर ऑप्शन बघा, मस्त कलर आहे ते बघा.
मस्त आहे कलर.
ही काय काटापदरामध्ये?
काटा पदरामध्ये तुम्हाला देण्या घेण्यासाठी
हां हां, कमी रेंजमध्ये पण काटापदरामध्ये पण तुम्हाला साड्या मिळतील.
हा, कमी रेंज मध्ये तुम्हाला.
ही साडी बघा, वा छान साडी आहे बघा. ह्या पण देण्या घेण्याच्याच आहेत ना?
लाईट वेट साड्या
हा.
सॉफ्ट सिल्कमध्ये पण आहे.
तुम्ही पण हां, सॉफ्टमध्ये म्हणजे लाईट वेट.
हां
आता कोणाला वजनच्या साड्या नको आहे, भरलेल्या पण कोणाला आवडत नाहीत, कोणाला कोणाला एकदम लाईट वेटमध्ये
लाईट वेट आवडते. असं घेणं देणं नाही, आपण स्वतःसाठी पण वापरू शकतात.
हां,
स्वतःसाठी पण वापरू शकता एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये.
सर्व प्रकारचे ऑप्शन मिळतात इकडे. इथे बघा.
असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये.
हे बघा, डिझाईन पण अलग आहेत, कलर पण ऑप्शन आहेत, सर्व ऑप्शन आहे.
व्हाईट मध्ये. हा.
फक्त तुम्ही एकदा इकडे या.
हां,
हा, आणि स्वतः तुम्ही करा.
बिझनेस करायचा असेल, थाटामध्ये साड्या घ्यायच्या असतील किंवा स्वतःला साडी पाहिजे असेल, एकदा भेट द्या, तुम्हाला सर्व काही माहिती दिली जाईल बघा इकडे.
खूप व्हेरायटीज ऑफ कलर्स पण आहेत.
हां, आता ही कोणती आहे?
नऊवारी.
नवारी.
हां, छापीलमध्ये नऊवारी.
हा.
हां, छापीलमध्ये नवारी.
नऊवारी मध्ये असं डिझाईन आधी फर्स्ट टाइम बघते.
हा, छापीलमध्ये आहेत ह्या पण.
अच्छा, आपल्या कुसुमाई वगैरे घालतात ना, तसं साडी
हां,
हां हां, आईंसाठी लांब साडी ना, नऊवारी.
आहे यो. कुसुमाई, हा, आईंसाठी. हा, नऊवारी आणि त्याच्यातलंच
हां
ह्या थोडासा काठपदरीमध्ये.
काठपदर. हा, थोडा हेवी पाहिजे असेल हेवी, आणि डेली वेअर साठी पाहिजे तर डेली वेअर साठी असं घालू शकतो.
हां, अरे वा.
ह्या नवरीसाठी वगैरे पाहिजे आपल्याला,
ही बघा.
अच्छा.
स्वतः नऊवारी बनवायला ते शिवून वगैरे घेतात.
हा हा, हे करतात आपल्या काय ते घालतात हल्दीला आपण नवरी नऊवारी तयारी करून देत.
हां, नेसते.
हा, तसं.
हां, हळदीला नऊवारी नेसतात नवरी, त्यासाठी पण आहेत बघा.
हा,
हां, नऊवारी, दहावारी जी काही तुम्हाला साडी
नऊवारी
नऊवारी,
पाहिजे,
पाहिजे ती मिळेल.
दहावारी, बारावारी.
हां, बारावारी ती पण मिळेल आहे बघा.
हा, ही कुठली साडी आहे ताई?
आता ह्या कॉटनमध्ये तुम्हाला देण्या घेण्यासाठी किंवा सिंगल कलर पाहिजे असेल तर ह्यात पण मिळतील तुम्हाला. हां, देणे हो, स्वस्तमध्ये कमी रेंजमध्ये
अच्छा, म्हणजे स्वस्तात, कमी रेंज मध्ये.
अच्छा, कमी रेंजवाल्या कॉटनमध्ये साड्या आहेत ना या?
कॉन्टॅक्ट तुम्हाला सिंगल
हा, कॉटन मध्ये,
हां,
कलरमध्ये याच्यातले मिळतील तुम्हाला.
सिंगल कलर मध्ये.
त्याच्यामध्ये मिळतील ना. असं एकदम सॉफ्टमध्ये पाहिजे असेल तर सॉफ्टमध्ये.
ही बघा आणखी एक. अरे वा, ही मस्त साडी वाटते ना.
डिझाईन सॉफ्ट मध्ये, थोडा हेवी रेंज,
ही कोणती आहे? गंगा.
हेवी नाही, कमीमध्येच आहे.
कमी मध्येच आहे, पण दिसायला हेवी दिसते.
कमी दिसायला हेवी दिसते.
अच्छा, हां हा, महागडी साडी दिसायला पण रेंज कमी आहे आणि प्लस 10% डिस्काउंट पण आहे तुम्हाला.
बरोबर, पण आहे रेंज कमी याचा. हा, येस.
हे बघा.
अजून काय पाहिजे?
हा, अजून काय पाहिजे?
व्हेरायटी आहे, तुम्हाला सगळ्या व्हेरायटी मी दाखवू शकत नाही, तर
बरोबर.
हा
तुम्ही एकदा इथे विजिट करा.
तुम्ही स्वतः बघू शकतात की एवढं व्हेरायटीज आहे की आम्ही पण थकले बघून बघून आणि ताई पण थकली आहे दाखवून दाखवून.
हा
<laughs> तर तुम्हाला स्वतःच इथे यायला लागेल आणि चॉईस करायला लागेल, कारण खूप व्हेरायटीज आहे.
हा, हे बघा. हो, तर भरपूर साड्या बघितल्या तुम्ही. आता चंद्रकोर पैठणी म्हणून एक साडी आहे, ती पण बघूया.
चंद्रकोर डिझाईन याच्यात.
हां, चंद्रकोर.
म्हणजे चंद्राची डिझाईन असते काय?
चंद्रकोर.
हा, हे बघा, चंद्रकोर पैठणी. हा नवीन पॅटर्न आहे का हा?
ही नवीन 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 नाही.
हा, मोर कंटाळला आला असेल तर चंद्रकोर घेऊ शकतो.
नवीन पॅटर्न आहे. हा, मोरला कंटाळले असतील तर चंद्रकोर. हे बघा, ही रॅलीमध्ये वगैरे घालतात काय?
हा, घालतात ना ते असं नऊवारी करून ते
हा हा,
हा,
घालतात ते.
बरोबर बरोबर, रॅलीमध्ये बरोबर.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज
हे बघा, बरोबर, मस्त साडी दिसते बघा.
रील मध्ये आपण बघितलेलं आहे ना ते. मोरापेक्षा काहीतरी वेगळं.
वेगळा.
हा,
हे बघा, एक गिफ्ट पॅकिंग मध्ये कोणाला देण्यासाठी.
आणि आणखी एक गिफ्ट पॅकिंग मध्ये साडी दिसते तुम्हाला.
रक्षाबंधन, भाऊबीज,
हा <laughs> हा, पूजेसाठी किंवा काही फंक्शन असेल त्यासाठी तुम्हाला गिफ्ट
हा, भाऊबीजसाठी, रक्षाबंधनसाठी तुम्हाला देण्यासाठी गिफ्ट मध्ये.
कोणाला गिफ्ट देण्यासाठी गिफ्ट पॅकिंग
पॅकिंग. हे बघा, हा, ती पिंक वाली मस्त वाटते ना.
त्याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे. याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन भेटतील, कलर भेटतील तुम्हाला.
हा, अच्छा, याच्यामध्ये पण डिझाईन, कलर सर्व काही ऑप्शन आहे बघा.
बॉक्स मध्ये.
तर कधी बंद असतो आपला शॉप?
आपल्याला सकाळी 10 वाजता ओपन होतो आणि संध्याकाळी 10 वाजता चालू होतो.
हा, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत ना? सकाळी 10 वाजता उघडतो. आणि कोणत्या वारी बंद नसतो ना?
नाही नाही, कधी पण नसतं.
दररोज चालू असते ना?
हा, चालू.
आणि सण वगैरे असला तरी पण चालू असते.
असं काही नाहीये, सारखं चालू असतं.
हो, तरी कधी पण तुम्ही इकडे येऊ शकता.
शॉपिंग करायला येऊ शकता.
हा, सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत. पण एकदा येताना नक्की फोन करून या.
या.
हा, मग तुम्हाला ते गाईड करतील कसं पोचायचं ते इकडे. तर खूप छान वाटलं आम्हाला आणि व्हरायटीज बघायला मिळाल्या. थाटाच्या साड्या बघायला आलेलो आपण आणि भरपूर काही व्हरायटी बघायला मिळाल्या.
भरपूर काही व्हेरायटी आपल्याला बघायला भेटली.
हा, ब्रायडलसाठी, सायडरसाठी सर्व काही.
तरी पण मी अजून काही दाखवलेलं नाहीये, तुम्ही इथं येऊन बघू शकता.
हा, हो.
इथं भरपूर व्हेरायटी आहे.
फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
<laughs> पिक्चर बघायचा असेल तर नक्की भेट द्या आणि 10% डिस्काउंट मिळणार तुम्हाला MRP वरती.
<laughs> तर नक्की या.
आणखी काय पाहिजे तर नक्की भेट द्या. धन्यवाद ताई.